अधीर मन झाले, मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले. अधीर मन झाले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, मधुर घन आले.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth. स्वावलंबी घे उंच भरारी, बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 खेचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
रक्षाबंधन, भाऊबीज, महिला दिनांचे सोहळे.
महिला दिनाचे सोहळे, पिकनिक, वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे रंगले.
बैल जैसे धूल उड़ा के सींग उठा के तुम भी नाचो, बाजे जम के ताल ढोल बेटा राजू उड़ के नाचो.
तीरों से भी तेज कोई कर सके जो भेद नाचो.
अस्तबल में घोड़े जैसे बाग डोर छोड़ नाचो. मिट्टी जोता रोट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो. हाँ जा छोरे,
हाँ जगोरे,
हाँ जा छोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 कच्ची कैरी जैसा खट्टा नाचो, नाचो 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 बिच्छू काटा लागे ऐसा नाचो. गूंजे ढोल ऐसे देखो धन के रोगी नाचे,
शोर सुन लो है धमाका जैसे शेर हाथी नाचे. देखो दिल का ये मेला यारा अपने साथ नाचो.
एड़ियों के जोरों पे धूम धड़ाका देसी नाचो.
ओ पसीना माथे का चमके धमके ऐसे नाचो. हाँ जा छोरे, हाँ जा गोरे,
हाँ जा छोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 आग वाला राग छेड़ा नाचो, नाचो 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 उसने चक्का लागे तीखा नाचो.
Disgusting. This is filthy. झूमे गाँव है रेला, ऊंचा पाँव यूं पटका है ये देसी का मेला. कैसा रहा यकायकी, नाचो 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 नाचो.
अरे धूम धूम थिरके जा, पाँव में जान जगा, धुमक धुमक नाचे जा, दुनिया हिला दे सारी, नाचो नाचो नाचो.
महाराष्ट्र बाजारपेठेने जी पिकनिक महिलांसाठी आयोजित केली होती, अतिसुंदर झाली. आणि ज्या आमचे मी स्वतः लीडर आहे, माझ्या ज्या महिला आलेल्या सगळ्या, त्या सगळ्या खुश आहेत, समाधानी आहेत. जे काही संस्थेने आमच्यासाठी जे काही सोयी केलेल्या आहेत, खाण्याची म्हणा किंवा अगदी मुलांसाठी खेळ, महिलांसाठी जो फ्रीडम होता, अतिशय सुंदर. आणि असंच छान छान अजून छान छान आमच्यासाठी महाराष्ट्र बाजारपेठ श्री kautik dandge सरांनी आमच्यासाठी महिलांसाठी अजून भरभरून आम्हाला द्यावं अशी अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्र बाजारपेठेला माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. असंच त्यांचं जे मिशन आणि विजन आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सदिच्छा.
मी शुभांगी धायगुडे, टिटवाळ्यावरून आलो आहोत आणि आज घरी जे एन्जॉय करता येत नाही आहे ते एन्जॉय आम्हाला महाराष्ट्र बाजारपेठच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे kautik dandge सरांचे खूप खूप आभार आणि खूप एन्जॉय केलं. असंही महिला घरातल्या व कामाच्या व्यस्त वेळेमधून एन्जॉय करण्यासाठी जात नाही आहेत किंवा पिकनिकसाठी बाहेर पडत नाही आहेत, परंतु ह्या माध्यमातून आम्हाला पिकनिकसाठी बाहेर पडता येत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही चला वर्षातला एक दिवस का होईना मनापासून आनंद भरपूर लुटत आहे. तसेच जेवणाची नाश्त्याची सोयही व्यवस्थित केलेली आहे सरांनी आणि स्टेशनवरून इथपर्यंत येण्याची बसची व्यवस्थाही छान केलेली आहे. त्यामुळे kautik dandge सरांचं खूप खूप आभार.
मी वैष्णवी धायगुडे, मी टिटवाळ्यावरून आले. खरं तर महाराष्ट्र बाजारपेठनी जी काही ही व्यवस्था केली आहे आम्हासाठी नाही, पण खरं लेडीज लोकांसाठी खूपच बेस्ट आहे. कारण की चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जर काय हवं असेल महिलेला तर एक आनंद हवा असतो आणि तो आनंद ती फक्त तेव्हाच व्यक्त करू शकते जेव्हा तिथे महिलेसोबत एक महिलाच असते. जेव्हा महिलेसोबत एखादा पुरुष वर्ग आला तर तिचा आनंद हा कुठेतरी मागे राहिला असतो. आणि आज मी स्वतः बघितलं की खूप महिलांनी आपलं मन एकदम मोकळेपणाने एन्जॉयमेंट केली आहे, का तर फक्त आणि फक्त इथे लेडीज असल्यामुळे. म्हणून thank you so much Maharashtra Bazarpeth.
नमस्कार, मी अमृता पिंगळे. ॲक्च्युली खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आणि ह्याचं सगळं क्रेडिट जातं ते दांडगे सरांनाच, की त्यांच्यामुळे आज आम्हाला म्हणजे स्वतःच्या मनासारखं आणि खूप एन्जॉय करायला भेटतं. खूप महिलांसोबत खूप गप्पा मारल्या, मस्ती केली, मज्जा केली. Thank you so much Maharashtra Bazarpeth.
नमस्कार, मी अक्षदा जाधव. महाराष्ट्र बाजारपेठमध्ये व्यवसाय करता करता महिलांसाठी स्वतःसाठी एक दिवस खूप चेंज आणि फक्त स्वतःसाठी जगायचं हे महाराष्ट्र बाजारपेठमध्ये एक अवेलेबल केलं दांडगे सरांनी. आणि खरंच म्हणजे खूप छान ही एक प्रोसेस आणि खूप छान एक त्यांचं प्लॅटफॉर्म आहे की महिलांना स्वतःसाठी जगता जगता दोन पैसे पण इन्कम करता येतो आहे. त्यामुळे दांडगे सरांची खूप चांगली कल्पना आहे आणि खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं आज.
Thank you, thank you Maharashtra Bazarpeth.
हाय, माझं नाव सुस्मिता कुंभार. मी बाजारपेठ झाले आता 3-4-5 महिने झाले जॉईन करून, पण खूप छान अनुभव आहे. आणि माझं म्हणणं आहे की ज्या महिला घरकाम करतात किंवा काय करतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण तुम्ही त्याच्यातून इन्कम जेवढं नाही मिळवू शकत ना तेवढं तुम्ही बाजारपेठमधून करू शकता. आणि आजचा प्रोग्राम अजून चालूच आहे. एवढं एन्जॉय केलं मुलांनी, सगळ्यांनी, महिलांनी. बिंदास नाचतात आहे, बिंदास एन्जॉय करतात आहे, का तर कोणाचं टेन्शन नाही, फॅमिली घरी आहे, त्यांना सोडून आम्ही खूप एन्जॉय केलं आहे. Thank you.
आत्ता ही जी पिकनिक आणली आहे दांडगे सरांनी, हे महाराष्ट्र बाजारपेठची आहे. यामध्ये आत्तापर्यंत जे सुरुवातीपासून फर्स्ट आत्तापर्यंत म्हणजे कार्यक्रम चालूच आहे, पिकनिक चालूच आहे. याच्यामध्ये दांडगे सरांनी केलेल्या सकाळचा नाश्ता अमेझिंग, त्याच्यानंतर डान्स पण छान, रेनी डान्स, जम्प डान्स हे सगळे, आणि त्यांनी जे डान्सर ठेवले त्यांच्यासोबत पण एन्जॉय. आणि आता तर जेवण तर अमेझिंग, म्हणजे ज्यांना चिकन खायचं त्यांनी चिकन आणि ज्यांना व्हेज नॉनव्हेज जेवायचं त्यांचं व्हेज नॉनव्हेज. खूप छान. महाराष्ट्र बाजारपेठमध्ये महिलांना एक उद्योग पण मिळते आणि त्यांना ते बोलतात ना, एक काम करण्याची संधी पण मिळते अंगठाछाप महिलेला सुद्धा.
माझं नाव शीलावती लामतुरे. मी महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये खूप म्हणजे 6 महिने झाले खूप एन्जॉय करते आणि खूप म्हणजे सभासद वगैरे त्याचा पण काही इन्कम वगैरे मिळतं आणि आणखीन माझ्या मैत्रिणी सभासद करणार आहेत आणि खूप एन्जॉय करणार आहेत. असंच पुढं चालत राहिलं की महाराष्ट्र बाजारपेठाचं खूप म्हणजे हे होईल, नाव हे होईल.
मी अंजू किसन गायकवाड. मी 6 महिन्यापासून सभासद आहे महाराष्ट्र बाजारपेठची आणि खूप एन्जॉय करायला मिळतं. अजून सभासद करायचे आहेत आणि ह्याच्या पुढेही करत राहू आणि एन्जॉयमेंट पण होत राहील आमचं आणि अजून काही बेनिफिट पण आहे ते आम्हाला भेटतं. ह्याच्या पुढे पण आम्ही घेत राहू ते. महाराष्ट्र बाजारपेठचं खूप खूप धन्यवाद.
आम्हाला असं माहेरीसारखंच वाटतं आणि खूप खूप आम्ही एन्जॉय केलं. खाणं पिणं सकाळपासून आले, सकाळी आल्यापासून आम्ही खाणं पिणं भरपूर मौज मजा खूप केली. असं असंच काय आम्ही आयतं भेटलं आज आम्हाला, सगळं आयतं भेटलं. सर बोलले, इतकं छान बोलले मीटिंगमध्ये, आम्हाला असं बरं वाटलं जरा. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच असं बरं, असं परत ट्रिप काढावी सारखी सारखी त्यांनी आमची असं, आणि आणायला नको, आता दुसऱ्या ठिकाणी काढावी असं आमचं मत आहे. आता हे बघून मग माणसं खूप कंटाळलेली आहेत आहे. धन्यवाद कौशिक सर, असं तुमचं पुढे भरभराट होऊ द्या.
आजचा प्रोग्राम खूप छान, वन डे पिकनिक खूप छान अरेंज केली होती महाराष्ट्र बाजारपेठ. कौशिक सरांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सीमा सोनकुळ. मी टिटवाळ्यावरून इथे आले आणि कौतिक दांडगे सरांचे आम्ही महाराष्ट्र बाजारपेठेचे सदस्य आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे आणि त्यांनी आम्हाला आज ही पिकनिक त्यांच्यामुळे आज आम्हाला याचा लाभ भेटला आहे आणि सर्व व्यवस्था एकदम छान होती, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
त्यांनी याच्यापुढे अजून आम्हाला अशी संधी देत राहावी आणि आम्ही जास्तीत जास्त सभासद मिळवण्याचा प्रयत्न करू.
आले, माझं नाव रुक्मिणी जाधव आहे. आमची जी सोय केली त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. अजून असंच त्यांच्या महाराष्ट्र बाजारातर्फे अजून आम्ही मेंबर वाढवू अशी आम्ही.
मी रजनी पाटील, महाराष्ट्र बाजारपेठमध्ये गेले 6 महिने मी जोडलेली गेले आहे आणि मी तिन्ही त्यांच्या सोयींचा लाभ घेतलेला आहे. ऑर्केस्ट्रा, पिकनिक आणि नाटक. महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक श्री कौतुक दांडगे यांच्याबरोबर खूपच धन्यवाद आहे, धन्यवाद करायला पाहिजे की त्यांनी भरपूर सुविधा अशी महिलांसाठी दिलेल्या आहेत आणि त्यांनी जी बाजारपेठ काढलेली आहे, म्हणजे धान्यांची जी सुविधा केली आहे 3 ते 50%, ही सर्व महिलांना खूपच लाभदायक आहे आणि बऱ्याच महिलांना त्यांचा गृहोद्योग म्हणजे कामधंदा मिळाला आहे, बेरोजगारीला रोजगार मिळालेला आहे.
मी शेफाली चांदिवडे. आज महाराष्ट्र बाजारपेठची स्टोर होती, त्यामध्ये आम्ही एन्जॉय केलं. कौतुक सरांचं धन्यवाद.
छान झाला कार्यक्रम. आम्ही सर्व महिला गृहिणी आहेत आणि आम्ही घरातच असतो, पण या बाजारपेठतर्फे आम्हाला पिकनिकचा आनंद घ्यायला मिळालेला आहे. महाराष्ट्र बाजारतर्फे खूप खूप त्यांचे धन्यवाद.
आजचा दिवस खूपच चांगला गेला. म्हणजे प्रथम म्हणजे महाराष्ट्र बाजारपेठचे प्रथम मी धन्यवाद म्हणजे आभार मानते की त्यांच्यातर्फे आम्हाला आज इकडे खूप काही व्यवस्थित शिकायला मिळालं. बरंच काही आम्हाला म्हणजे पुढे जायला काही माहिती दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, माझं नाव प्रणाली काळे. मी बाजारपेठ जॉईन करून मला 2-3 महिने झाले आणि माझी पहिली पिकनिक आहे, त्यामुळे खूप मजा आली. इथे सगळे सोयी सगळंच एकदम छान होतं. धन्यवाद.
महाराष्ट्र बाजारमधून सरांनी जे पिकनिकचं चालू केलेलं, पिकनिकमुळं ना सर्व महिला पण खुश आहेत. ज्या हजार हजार रुपये भरणाऱ्या म्हणतात का महिला की आमचे 1000 रुपये वसूल झाले एका दिवसामध्ये, असं सर्व महिला म्हणतात. आणि महिलांना खूप म्हणजे खूप, ज्या महिला घरामध्ये राहणार होत्या त्या महिलांना पण एसॉर्टमध्ये येण्याचा चान्स मिळाला, हे सरांमुळे मिळाला आहे. आणि खूप सगळं छान म्हणजे आत्तापर्यंत सगळा प्रोग्राम मी तर कायमच येते, पण माझ्याबरोबर ज्या महिला आल्या होत्या त्यांनी सर्वांनी मला बोलल्या की असं खूप छान रिसॉर्टमध्ये आमची सोय खूप छान झाली, अशी सर्व महिला बोलल्या. आणि महाराष्ट्र बाजारबद्दल तर मी 7 वर्ष झाली आहेत मला, मग काय सांगूच शकत नाही, कारण महाराष्ट्र बाजार हा वेगळाच हे आहे, व्यक्तिमत्व वेगळाच आहे त्यांचं. आणि महाराष्ट्र बाजार म्हणजे सर सगळे प्रोग्राम 1000 रुपयामध्ये तुम्हाला रिसॉर्ट देतात, नाटक देतात, परत ऑर्केस्ट्रा, याच्या सगळ्या ज्या 5 वस्तू आपल्याला 6 वस्तू सर देतात. आणि महाराष्ट्र बाजारमध्ये बोलायचं म्हणजे सर सगळं आत्तापर्यंत 6 7 वर्षामध्ये सरांनी आम्हाला भरपूर भरपूर दिलं आहे आणि असं कुठेच मिळणार नाही.
माझे नाव जयश्री नितीन गडकरी. आम्ही टिटवाळ्यावरून आलेले आणि आज खूप एन्जॉय केलं, खूप छान दिवस गेला. महाराष्ट्र बाजारचा आभार.